Latur जिल्ह्याच्या जळकोट तालुक्यातील विरळ या छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबातील सुपुत्र भारत मोहन मद्रे यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर आणि कुटुंबाच्या संघर्षातून राज्य कर सहाय्यक पदाची निवड मिळवून गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलंय. भारत मद्रे यांचा शिक्षण प्रवास अत्यंत संघर्षमय होता. त्यांचे आजी आजोबा, आई वडील यांनी शिक्षणासाठी अनेक कष्ट सोसले. आई वडील स्वतःच्या शेतात दिवसरात्र राबून त्यांनी मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी पार पडली. या त्यागाचं फळ आज भारत मद्रे यांच्या यशाच्या रूपानं संपूर्ण गावाला मिळालंय. भारत यांच्या यशाबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम जळकोट शहरातील महापुरुषांना अभिवादन करून गावाकडे त्यांचं आगमन झालं. गावातील मुख्य रस्त्यानं मोठ्या थाटामाटात भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री समर्थ धोंडू तात्या मंदिरासमोर सत्कार समारंभ पार पडला. यावेळी गावातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पूर्ण गावानं भारत मद्रे यांचा अभिमानानं सत्कार केला. जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना भारत यांचे वडील मोहन मद्रे म्हणाले की आम्ही शेतकरी आहोत. शेतात राब राब करून आम्ही मुलाला शिकवलं. आज तो राज्य कर सहाय्यक पदावर निवडला गेलाय. हे आमच्या कुटुंबासाठी आणि गावासाठी मोठं यश आहे. आमच्या त्यागाचं सार्थक झालं.
मी मोहन रामराव मद्रे, राहणार विराळ. माझा मुलगा सोळा सप्टेंबर रोजी निकाल लागला, एस टी आयपदी निवड झाली. आम्हाला त्याचा ब आनंद झाला. त्याचे कष्ट बघून आम्ही परेशान होतो. भरपूर वेळ गेला आणि होते का नाही की असं द्विधा मनस्थितीत घालमेल होती आमच्या जीवाची. झाल्यामुळे आमचे आईवडील सोबत घेऊन राहिले मुलाला अहमदपूर येथे दहावीपर्यंत. पुन्हा बारावी, अकरावी बारावी लातूरला केली दयानंद कॉलेजला. त्याच्यानंतर त्याचा बी डी एससाठी सिलेक्शन झालं. मुंबई येथे नायर डेंटल
हॉस्पिटल.
महाविद्यालयामध्ये त्याला मिळालं ॲडमिशन. तिथं त्याचं सहा वर्ष डेंटल कंप्लीट झालं. त्याच्यानंतर तो दिल्लीला गेला अभ्यास करायला. दिल्लीला आम्ही मी सोबत गेलो होतो. करो करोलबाग येथे त्याचा अभ्यास काही दिवस झाला. मग कोरोनाची लाट आल्यानंतर तो परत गावी आला. त्याला स्वतःला कोरोना झाला होता. त्या कोरोनातून तो रिकवर झाला.
आणि परत औरंगाबाद येथे आणि एक वर्ष अभ्यास केला. पुन्हा गेल्या वर्षी पुण्याला दीड वर्ष पुण्यात गेला आणि आता तो एस टी आय. त्याचं नव्हतं, मी असाच अभ्यास करतो लायब्ररी वगैरे लावून, असं तो म्हणाला. म्हणून नाही क्लासेस केले कुठले.
आज भारत मद्रे यांच्या या यशामुळं फक्त मद्रे कुटुंबच नाही तर संपूर्ण विरळ गाव आणि लातूर जिल्हा अभिमानानं उंचावलाय. त्यांच्या संघर्षमय शिक्षण प्रवासामुळे आज अनेकांसाठी ते प्रेरणादायी ठरलेत.
माझं नाव भारत मोहन मद्रे. अं, माझं प्राथमिक शिक्षण विराळ येथेच झालं आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षण अहमदपूर येथे आणि उच्च माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण लातूर येथे झालं आहे. त्यानंतर अं, मी मुंबई येथे नायर हॉस्पिटलमध्ये बी डी एस डिग्री संपादन केली आहे. त्यानंतर मागची काही वर्ष मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. त्यामध्ये नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या एम पी सीतर्फे घेण्यात आलेल्या ग्रुप बी परीक्षेत माझी राज्य कर निरीक्षक या पदी निवड झाली आहे. फुल टाईम अभ्यासाचं नियोजन होतं. अ, पुणे येथेच अ, खोली करून राहून अभ्यास केला आहे. तिथे लायब्ररी, अ, विविध क्लासेस, लाईव्ह आणि टेस्ट सिरीज वगैरेचा मला खूप फायदा झालेला आहे. अ, घरूनही बऱ्याच प्रमाणात अ, स- आर्थिक आणि मानसिक आधार मिळाला. या स्पर्धा परीक्षेच्या काळामध्ये या गोष्टी गरजेच्या असतात. मागची जवळपास आता चार पाच वर्ष झाली अ, हाच फुल टाईम अभ्यास चालू होता. त्यामुळं त्यांच्या आधाराची खूप गरज होती आणि गावात पण अ, बऱ्याच अंशी याबाबत जागरूकता नाही आहे. अ, जर सगळ्यांनी अभ्यासक्रम आणि अ, या पदांचं महत्त्व, जेणेकरून गावाचा विकास होईल, अ, यामध्ये अ, आपल्याला स्वतः योगदान देता येईल, अशा दृष्टीने विद्यार्थ्यांनी अ, अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि घरच्यांबद्दल म्हणलात तर त्यांचा खूप सारा सपोर्ट मिळाला आहे आणि होईल आणि तू कर, आम्ही पाठीशीच आहोत असं सांगूनच त्यांनी एवढे दिवस सपोर्ट केला आहे.
सत्कार केला त्याबद्दल.
सत्कार सत्कारात अ, वाटलं की त्यांच्या कष्टाचं चीज झालं आहे आणि त्यांनी दिलेल्या एवढ्या मजबूत सहकार्यासाठी आणि गावातीलही बऱ्याच जणांनी अ, वेळोवेळी अ, मार्गदर्शन केलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार.
Jagrut Maharashtra news, Kamalakar Waghmare, Latur.